नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
व्यवस्थित लक्ष द्यायचं. अशी विसरण्याची ज्याला सवय असेल त्यांनी काचेची पट्टी वापरायची. कशाची पट्टी वापरायची? काचेची पट्टी. इकडं प्रश्न आणि इकडं गोल असं करायचं. किंवा शक्यतो ते जर जमत नसेल तर मध्ये कोरा प्रश्न हा सोडायचाच नाही, सलग सोडवीत चालायचं. काही हो, तुम्हाला काय मायनस सिस्टीम नाही. जर एखादा प्रश्न खूपच जड असेल, सुटत नसेल तर अंदाजे उत्तर मारायचं एखाद्या प्रश्नाचं, पण कोरा सोडायचा नाही मध्ये. हम्म चालेल, आलं लक्षात? तर तो काळजीपूर्वक कोरा ठेवायचा. कसा कोरा ठेवायचा? काळजीपूर्वक. इकडं तुम्ही जर अकराचा सोडवित असाल तर इथं पण गोल तुमचा कितीच व्हायला पाहिजे? अकराचा. आणि तो जर अकराचा गोल व्हायचा असेल तर तुमचं डोकं कसं पाहिजे? जागेवर पाहिजे. तुमचं डोकं घरी नाही फिरायला पाहिजे, तुमचं डोकं इकडं तिकडं नाही फिरायला पाहिजे, तुमचं लक्ष इतर मुलांकडे नसलं पाहिजे. तुमचं लक्ष कुठं पाहिजे? प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका.